वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्या प्रकरणी मिळणाऱ्या मदतीत पंचवीस लक्षवरून पन्नास लक्षपर्यंत वाढ करा, खासदार अमर काळे. वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. वर्धा लोकसभा मतदारसंघाकरता संघांतर्गत वर्धा जिल्ह्यातील एकूण क्षेत्रफळाच्या साठ टक्के क्षेत्र हे जंगल व्याप्त आहे. त्यात बोर व्याघ्र प्रकल्पाचा पण समावेश आहे. जिल्ह्यात वाघाची संख्या लक्षात घेता त्यांच्या अधिवासासाठी वर्धा जिल्ह्यातील जंगल क्षेत्र कमी आहे. त्यामुळे वाघाचा जंगल क्षेत्राबाहेरील वावर वाढलाय. या हल्ल्यात गेल्या पाच वर्षात वर्धा जिल्ह्यात जवळपास सतरा लोक वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपली शेती करणं बंद केलं आहे. वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना नुकसान भरपाई म्हणून सध्या केवळ पंचवीस लक्ष दिले जाते. त्यांच्या कुटुंबियांना वन खात्यात नोकरीसुद्धा दिली जात नाही. हा मोबदला अत्यंत कमी असल्यानं लोकसभा मतदारसंघातील लोकांकडून हा मोबदला पन्नास लक्ष करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसे निवेदन प्राप्त झाले आहे.
देते, ही माणसाची किंमत आहे का मला सांगा. कमीत कमी पन्नास लाख रुपयेपर्यंत द्यायला पाहिजे. एक त्याच्या कुटुंबाच्या एका पोराला नोकरी द्या. आता ज्याचे लहान लहान मुलं आहे ते नोकरी कधी करतील? आणि पंचवीस लाख न वीस लाख रुपये देऊन आमचं समाधान करता. एक तर तुम्ही शासनाला सांगा हे थांबवा, अन्यथा पर्याय आमच्याही जवळ आहे, आम्ही थांबवू शकतो. हा वर्धा जिल्हा आहे, क्रांतिकारी जिल्हा आहे, जे करण्याची किमया आमच्यात आहे हे तुम्ही समजून घ्या. महाराष्ट्र शासनाने समजावं आणि तुम्ही समजा, कारण हे योग्य नाही ना. आज तरुण पोरं मारून झाले वाघ, मग आणि तुम्ही पंचवीस लाख रुपये देता, ही त्याची किंमत आहे का? आज त्याचं कुटुंब पंचवीस लाखावर भागते का? एक तर पन्नास लाख रुपये त्याला द्यायला पाहिजे. त्याच्या मुलाबाळाला सरकारतर्फे मोफत शिक्षण द्यायला पाहिजे. त्याच्या कुटुंबातला एक माणूस त्यांना पोसण्याकरता नोकरी द्यायला पाहिजे. असे काही निर्णय घेतले तर ठीक आहे, नाही तर मग वाघाला रोखा. हे हिंसक वाघ आहे. आता हे नानाजी त्याच गावचे आहे. वाघ कधीच माणसावर हल्ला करत नव्हता, पण हे कोणते वाघ होय का माणसंच मारते. अहो गाई म्हशी होत्या एवढ्या, एखादी गाय मारली असती तर त्या माणसालाच मारलं.
प्रत्येक गावाला असं जी आर काही काळात आहे तो ब्रिटिशच्या काळापासून शंभर दोनशे पाचशे एकर जमीन लोकांना बैल खाटे ढोरं वासरं करण्यासाठी असं तो निस्तार हक्क होता ब्रिटिश काळापासून. तो निस्तार हक्कही कोणी आता कोर्ट आहे काय आहे त्याची तो पूर्ण फॉरेस्टलेच जोडा म्हणाले. आणि निस्तार हक्कामध्ये काही आता वर्धेच्या भोवताल मोठे मोठे दवाखाने बनले, हे बनले, निस्तार हक्क त्याच्यात चाललं गेलं. मग त्यांना तुम्ही परमिशन देता मोठ्या लोकांना मोठे मोठे हॉस्पिटल खोलाला, नागपूरच्या आजूबाजूला, वर्धेच्या आजूबाजूला, तालुका शेल आर्वीच्या आजूबाजूला, सेलूला, असे ते या राजकीय लोकांना ते कुरण देऊन टाकलेले आहे. त्याची त्यांचं सरकार, त्यांचाच कारभार. मग आता लोकांना जागा फिरवायला कुठेही राहिली नाही. मग काही फारेस्टचा जंगल होता, तिथे ते आजूबाजूचे लोक आमच्या नवरगावला पाचशे गाई आणून ठेवायचे, चार महिने तिथे राहायचे, नंतर ते घेऊन यायचे शेताखाली झाले का. आता ते आमच्या स्वतःच्या चराला नाही, त्यांचे कुठून येणार?
वर्धा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात हा गवळी समाज राहतो आणि तो जंगल भाग भागात राहतो. आदिवासी समाज आणि गवळी समाज हा एकत्र एकजुटीने जंगल व्याप्त व्याप्त भागात राहतो. दोन हजार सतरापासून जेव्हापासून हा बो बोर प्रकल्प झाला तेव्हापासून गुरांना चरायसाठी जंगल उरला नाही. जेव्हा हा प्रकल्प झाला तेव्हा यांनी व्यवस्था इथल्या गुरांची लावायला पाहिजे होती की यांच्यासाठी जागा कुठे अवेलेबल आहे का. आपण जंगल बंद करतो पण या ज्या होणाऱ्या समस्या आहेत, जसं आता एकोणीस किल्ड केले वाघांनी, यावर उपाययोजना काय आपण कर, कर करतो आहे? कारण आतापर्यंत पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये बावीसशे लोकांना मारलेलं आहे वाघांनी आणि आज तीच परिस्थिती वर्धा जिल्ह्यामध्ये येते आहे. तर आमच्या समाजाने जगावं की मरावं हा प्रश्न आत्ताच्या घडीला खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याला चराईसाठी जागा उपलब्ध नाही, ती सरकार या सरकारने उपलब्ध करून द्यावी. कारण हा प्रश्न आज एक झाला, उद्या हा होणार नाही हा कशावरून, परवा ही घटना होणार नाही कशावरून. माझी एक विनंती आहे की आम्हाला असा काही भाग, जंगलाचा भाग जे पूर्णासाठी उपलब्ध करून द्यावा. प्रत्येक गावाला एक जागा राखीव असावी चराईसाठी, अशी मी सरकारला विनंती करतो.
सदर मागणी ही रास्त असल्यानं या मागण्यांबाबत शासनस्तरावर तात्काळ कारवाई करून हा मोबदला पन्नास लक्ष एवढा करण्यात यावा. तसेच उपरोक्त बाब ही अत्यंत महत्त्वाची असल्यानं याबाबतीत तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी खासदार अमर काळे यांनी वनमंत्री गणेश नाईक, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पत्राद्वारे केली. वनमंत्री यावर सकारात्मक निर्णय घेतील अशी अपेक्षा खासदार अमर काळे यांनी व्यक्त केली आहे. ही माहिती पंधरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.